मित्रांनो, मी फार्मासन्स कंपनीचा प्रतिनिधी. माझा परिचय विकास राठोड, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. तर आपण आज कळमनुरी तालुक्यात बोल्डा परिसरातील सिंदगी या गावी आलेले आहे. तर आपण शिंदे मामांचा हळदीच्या प्लॉटवर आलेलं आहे. शिंदे मामांना आपलं RealTrick Gold सोडल्यामुळं रिझल्ट काय जाणवला आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊ. मामा, तुम्हाला RealTrick Gold सोडल्यामुळं काय रिझल्ट जाणवला?
खरोखरच RealTrick Goldचा फरक आहे. या बेडचं उंची पहा आणि या बेडची उंची पहा. आम्ही 15 दिवस झाले हे RealTrick Gold मारलेलं आहे, ड्रिचिंग केलेली आहे. पण या झाडाच्या मुळ्या पण निघल्या नाहीत, याच्या मुळ्या बाहेर पण आलेल्या आहेत. बेड फुटून बाहेर आलेल्या आहेत मुळ्या, याला आणि एक सुद्धा मुळी दिसेना झाली.
शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता मुळ्यांची वाढ वगैरे कशी झालेली आहे. तर ते आपण मुळ्यांची वाढ वगैरे आणि हळदीमध्ये फुटवे, काळोखी, पानाची रुंदी वगैरे पाहू शकता.
त्याला मुळ्या नाहीत म्हणा.
तर या बेडमध्ये मुळ्या वगैरे नाहीत आणि फुटवे पण या कमी प्रमाणात आहे, वाढ वगैरे कमी प्रमाणात झालेली आहे.
मुळ्या दाखवा.
हा बेड हा बिना ड्रिचिंगचा आहे, हा बेड ड्रिचिंग केला. हळदीमध्ये कसे पानांची रुंदी वगैरे वाढलेली आहे, पानांचे फुटवे वगैरे वाढलेले आहे आणि मुळ्यांची वाढ पण तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे वाढलेली आहे. मुळ्या हा जबरदस्त रिझल्ट आहे RealTrick Goldचा. मुळ्यांची वाढ होते, आपल्या पिकांची काळोखी वाढते आणि फुटे वगैरे तयार होते.
समाधानकारक आहे. आम्ही फक्त 15 दिवस झाले याला सोडलं आम्ही, तर एवढा फरक जाणवला आम्हाला.
हां, अच्छा, तुम्ही
हा, याचा 15 दिवसामध्ये एवढा फरक आहे. हां,
शेतकऱ्यांना हा प्रोडक्ट वापरावा हा सल्ला द्याल का?
100% याचा रिझल्ट आल्याशिवाय राहणारच नाही. 100% मला तर रिझल्ट आलेलाच आहे 100% याचा.
अच्छा, चालेल, धन्यवाद मित्र.
हो.